आणि ते टिकणारं नाही आहे, कारण ते 50%च्या वर जात आहे, पुन्हा मराठ्यांचा घात होणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं, मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ती आम्हाला मान्य नाही.
नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नमस्कार. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि राज्य सरकारच्या भूमिकेवरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकार जी काय राजकीय खेळी करतंय त्यामुळे मराठ्यांचा घात होणार असल्याची शंका व्यक्त करत मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी जरांगे पाटील काय बोललेत पाहूया.
त्यांनी एक उल्लेख महत्त्वाचा केला आहे की 67च्या अगोदरचे मराठा कुणबी असलेल्यांचे पुरावे सापडलेत, त्या आधारावर ब्लड रिलेशन म्हणजे रक्ताचे असणाऱ्या नातेवाईकांना त्याचा लाभ होणार आहे, एवढा मात्र त्यांनी एक शब्द वापरला आहे. आणखीन दोन शब्द वापरायचे राहिलेत, ते त्यांनी वापरावेत, परंतु आत्ता त्यांनी वापरले नाहीत. म्हणजे ते खरं बोललेत एका विषयात. त्यानुसार मराठ्यांना 67च्या अगोदरचे जे पुरावे आहेत कुणबी असलेल्यांचे आत्तापर्यंत उदाहरणार्थ 54 लाख लोकांच्या नोंदी मिळाल्यात, तो उल्लेख त्यांनी केला आहे की त्यांच्या रक्ताच्या सोयऱ्यांना ते दिले जातील त्याचे लाभ. दुसरा त्यांनी एक असा उल्लेख केला आहे की फेब्रुवारीपर्यंत अहवाल येणार आहे, मागासवर्ग आयोगाचा अहवाल दिला जाईल आणि ते आरक्षण टिकवलं जाईल. आमचं म्हणणं असं आहे की ते अहवाल फेब्रुवारीत येणार आहे का कधी येणार आहे हे आम्हाला नाही माहिती. ती मागणी आम्ही आत्ता केलेली नाही, कारण त्याच्यात खूप शंका आहेत. ते टिकल का नाही टिकल, क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेणार की नाही घेणार, घेतली तर ते दिलेलं आरक्षण NT VJNT टिकल का, हे अनेक आवासून प्रश्न मराठ्यांसमोर उभा राहिलेले. ते नाकारणार आहेत असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु आम्हाला एवढंच म्हणायचं की ते टिकणार आहे का NT VJNT सारखं, आणि ते टिकणारं नाही आहे, कारण ते 50%च्या वर जात आहे, पुन्हा मराठ्यांचा घात होणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं, मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ती आम्हाला मान्य नाही.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.